फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
येथील दत्त जयंतीचे एक तप पूर्ण, युवकांचा सहभाग. विटा येथील विवेकानंद नगरमधील श्री दत्त मंदिरात दत्त जयंतीचा सोहळा अपार उत्साहात संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिलीप पवार यांचे व्यवस्थापनाखाली गेली बारा वर्षे सदर कार्यक्रम व्यापक प्रमाणात पार पाडला जातो. याबाबत त्यांची भूमिका जाणून घेतली असता ते म्हणाले, पहिल्यापासूनच माझी श्री गुरुदत्तांवर अपार श्रद्धा आहे. श्रीकृपेने मला या दत्त मंदिराचे व्यवस्थापन करण्याची संधी मिळाली आहे. गेली बारा वर्षे मी इतर सहकाऱ्यांसोबत दत्त जयंती साजरी करत आहे. समाजातील विविध घटक एकत्र यावेत, त्यांच्यात सलोखा राहावा, हीच त्या पाठीमागची भावना आहे. दरवर्षी किमान तीन ते चार हजार लोक महाप्रसादाचा आनंद घेतात. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी पंचक्रोशीतील लोक उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवतात. या सोहळ्यानिमित्त मंदिराला आकर्षक पद्धतीची विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल होती. सकाळी सुरुवात श्री दत्त पूजेने झाली. यानंतर सुश्राव्य भजनाने कार्यक्रमात रंगत आणली. सायंकाळी श्री दत्त जन्म सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांसह माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, आमदार सुहास बाबर आणि युवा नेते वैभवदादा पाटील यांनी विशेष उपस्थिती लावली. दत्त जयंतीचा हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गजानन निकम, धावीर शितोळे, चेतन सूर्यवंशी, प्रकाश चौगुले, विनोद जावीर, रणधीर नाथ गोसावी, हनुमंत माने, अण्णा केंगार, जॉन ऐवळे, सुरेश साळुंके, महेश शेट्टी, संदीप पाटील, सोमनाथ चव्हाण, राजवर्धन चव्हाण, बिटू शितोळे, बापू शिंदे, सोन्या कोकाटे आणि निखिल सुतार आदी कार्यकर्त्यांनी योगदान दिले. यावर्षीच्या अन्नदानासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे बळवंत महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य मेजर पांडुरंग शितोळे आपली भूमिका मांडताना म्हणाले,
मी प्राध्यापक शितोळे.
पंचक्रोशीतील सर्व दत्तभाविक आणि दत्तांना मानणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींना आज दत्त जयंतीच्या सर्वांना सुख समृद्धी लाभावी या उद्देशाने शुभेच्छा देतो. गुरुदेव दत्त हे प्रामुख्यानं तीन विचारप्रवाहाचा एकसंघ विचार आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एक रूप आहे आणि या रूपातून अत्रिमुनी आणि अनुसया यांच्या पोटी जन्म घेतलेले ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे हे अवतार असून यांनी समाजाच्या सेवेसाठी, दीनदलितासाठी, दुबळ्यांच्यासाठी जे कार्य पुढं चालू ठेवण्याच्या संदर्भात प्रामुख्याने विचारप्रवाह निर्माण करून पुढं चालू ठेवलेलं आहे, त्या विचाराशी आम्ही सहमत आहोत. जसं ब्रह्मा, विष्णू, महेश एकरूप आहे, त्याच पद्धतीनं मानवामधील असलेली एकता, बंधुता आणि सुव्यवस्थित राहणीमान यांची एकत्रित सुसूत्रिता जर तयार झाली तर निश्चितच आपल्या देशाचं भाग्य उजाडेल, देश विकासाकडे जाईल. एकता आणि एकत्रित एकात्मता या उद्देशानंच खऱ्या अर्थानं मला ही देवता खूप भावते. दत्तात्रय हे जसं काम करतात त्याच पद्धतीनं त्यांच्या विचारप्रवाहात असणाऱ्या अनेक ऋषीमुनींनीसुद्धा आज अखेर कामकाज चालू ठेवलेलं आहे. म्हणूनच देश हा जगामध्ये चांगल्या पद्धतीनं सुसंस्कारित राहिलेला आहे. मानवी असलेली आजची युगाची पिढीसुद्धा चांगल्या पद्धतीने निर्माण व्हावी आणि त्यांनी एकरूपतेचं, एकत्रिततेचं, एकात्मतेचं संदेश अंगीकारावेत आणि दत्त जयंतीकडे पाहावं आणि दत्त जयंतीसारखा भाग हा सगळ्यांच्या मनामध्ये मुरवावा, ठसवावा आणि दत्त जयंतीला आदर्श म्हणून आपले जे आदर्श आहेत वैचारिक आणि समाजाच्या विकासाच्या दृष्टीनं ते आदर्श पुढे विकसित करावेत अशी एक अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा दत्त जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना, सर्व बंधू भगिनींना वा भाविकांना शुभेच्छा देतो. जय गुरुदेव दत्त.
बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News विटा.